संतोष देशमुख यांचं प्रकरण ताजं असतानाच धाराशिवमधील एका व्यक्तीला बेदम मारहाण केल्याचं समोर आलंय. आर्थिक देवाणघेवाणीतून ही मारहाण झाली असून यात एका व्यक्तीचा मृत्यू झालाय. ही घटना समोर आल्यानंतर मृताचे नातेवाईक संतप्त झाले असून त्यांनी कारवाई करायची मागणी केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार madhukar kolge असं मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. Dharashiv तालुक्यातील केशेगाव इथला सावकार असलेल्या अमित झेंडे याच्याकडून कोळगे यांनी 60,000 रुपये घेतले होते. या बदल्यात कोळगे यांना 7-8 महिन्यांपासून शेतात डांबून ठेवण्यात आलं होतं. या कालावधीत व्याजासह रक्कम फेडूनही त्यांच्याकडून जबरदस्ती मजुरी करून घेतली जात होती, अशी माहिती कोळगे यांचा मुलगा मारुती यांनी दिली आहे. कोळगे यांना या काळात जबर मारहाण करण्यात आली. या मारहाणीचे वळ कोळगे यांच्या मृतदेहावर स्पष्टपणे दिसून येत आहेत. मारहाणीनंतर कोळगे यांना गंभीर अवस्थेत रुग्णालयात आणण्यात आलं होतं. त्याचबरोबर मुलाला फोन करून वडील गंभीर आजारी आहेत अशी माहिती देण्यात आली. madhukar kolge यांना रुग्णालयात दाखल करताच डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं.
मी मारुती madhukar kolge, माझ्या वडिलाचे नाव madhukar Chandar kolge. त्यांना उचलून आणलं होतं मल्लाप्पा महाराज याच्या 300 उचलून आणलं होतं 7 वाजता. तिथं आणून हे आम्ही झेंड्याच्या इथं कामाला ठेवलं. कामाला ठेवून ह्याने याजबाटाला पैसे मला वाढवून सांगितलं. वडिलांना मला फोन केला होता की 60,000 रुपये मी घेतलं होतं, तर आम्ही 11 महिने काम करणार, 7 महिने काम करणार असं सांगितलं होतं. रोज माझ्या वडिलाला हानमार करायची, 60,000 रुपये फिटलं तरी बी मला फोन करायचे. त्या आम्ही झेंड्यानं फोन करायचा आणि मला धमकी द्यायची की तू माझ्या तुझ्या बापाचं पैसे दे, आणि पैसे दे ना तर मी खलास करीन, तू यायचं नाही भेटायला, ही अशी मला धमकी द्यायची. आणि बापाला रोज हानमार करून टाकीत होती, रोज मारायची, मला फोन करायची, शिव्यागाळी करायची. याजानं पैसे माझ्याकडून वसूल करले, मला 3-3.5 लाख रुपये मागा लागली होती त्यांनी. मी म्हणलं तेवढं मी काय माझं शेती विकून देऊ का म्हणून सांगितलं त्यांना, तर त्यांनी पुन्हा काय बोलले नाही, ते पुन्हा शिव्यागाळी करायला लागले. त्याचा मुलगा सुद्धा आम्ही झेंड्याचा मला नाही तसला घाणघाण बोललाय. माझ्या मंडळी घरचे सुद्धा घाणघाण बोललाय त्यानं. एवढं मला त्यानं घाणघाण बोलायला माझ्यापाशी रेकॉर्ड नाही त्याच्या.
दरम्यान ग्रामस्थांनी आरोपीच्या विरोधात गुन्हा नोंदवून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. असं असलं तरी पोलिसांनी अद्याप या प्रकरणी कुठलाही गुन्हा नोंदवलेला नाहीये. आनंदनगर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक रवींद्र खांडेकर म्हणाले, शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात येईल. सध्या या प्रकरणाची चौकशी सुरू असून कोणत्याही आरोपीची गय केली जाणार नाही. दरम्यान पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं असून त्याच्याकडे कसून चौकशी करण्यात येते. धाराशिवहून गणेश जाधवसह ब्युरो रिपोर्ट, मुंबई तक.